नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातोय, दादा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर सहावा हप्ता किती रुपयांचा जाणार, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. मग आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता किती रुपयांचा येणार, कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर नमो शेतकरीचा पुढचा हप्ता सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर हे हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचंय याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केली आणि घोषणा झाल्यावर आतापर्यंत पाच हप्ते वितरित झाले, परंतु पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करण्यात येणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातोय की नमो शेतकरी योजनेचा आता हप्ता किती रुपयांचा येणार. तर शेतकरी तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा नव्हे तर तीन हजार रुपयाचा येणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये भेटतात, आता वार्षिक नऊ हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजे तीन तीन हजार रुपयाचे वर्षाला तीन हप्ते, म्हणजे एकंदरीत तीन तीन हजाराचे तीन हप्ते म्हणलं तर एकंदरीत नऊ हजार रुपये. आणि एकंदरीत वर्षाला आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या माध्यमातून नमो शेतकरीचे नऊ हजार आणि पीएम किसानचे सहा हजार रुपये आणि असे वार्षिक पंधरा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु आपला विषय आहे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातला. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची चार कामं करायची आहेत. ती चार कामं कोणती करायची सर्वप्रथम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढावं लागेल, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येईल. कारण की इथून पुढे नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी किंवा पीएम किसानच्या पात्रतेसाठी आता फार्मर आयडी बंधनकारक करण्यात येणार आहे. कारण की हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं बनलेलं आहे, कारण की चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या जे काही लोक आहेत त्यांना आळा बसवण्यात येईल. त्यामुळे नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला फार्मर आयडी काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता येणारं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अधिवेशन पार पडणार आहे. आणि दहा दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून राज्याचा पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प दहा तारखेला सादर होणार आहे. आणि याच अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे. तीन हजार रुपयांची अतिरिक्त वाढ या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता तीन हजार रुपयांचा येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये फार्मर आयडी महत्वाचा आहे. त्याच्यानंतर लँड सीडिंगचा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम, जी लँड सीडिंगची जी काही बाब आहे ती यस ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी बाब म्हणजे शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर ही बाब ओके करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नसेल त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केलेली नसेल त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपली पीएम किसानची केवायसी करणं बंधनकारक आहे. जर पीएम किसानची केवायसी केली नसेल तर नमो शेतकरीचा देखील हप्ता येणार नाही. त्यामुळे ह्या ह्या तिन्ही बाबी शेतकऱ्यांनी यस ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब नो असेल तर शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा येणारा सहावा हप्ता येणार नाही. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तर घोषणा करण्यात आली की वर्षाला पंधरा हजार मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक मोठं संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे, जे की शेतकऱ्यांना वाटते की वार्षिक पंधरा हजार रुपये म्हणजे दुसऱ्याच कोणत्या योजनेचे पंधरा हजार भेटणार, परंतु तसं नसून आता क्लिअरपणे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना केंद्र सरकारने सुरू केली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजना सुरू झाली आणि पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक वार्षिक सहा हजार रुपये भेटतात. दोन दोन हजाराचे तीन हप्ते असे मिळून सहा हजार रुपये भेटतात. आणि पीएम किसानच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो महा नमो शेतकरी योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत सुद्धा सहा हजार रुपये आतापर्यंत भेटतात. म्हणजे पीएम किसानचे सहा, नमो शेतकरीचे सहा असे मिळून बारा हजार. परंतु नमो शेतकरी योजना योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर राज्य सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करणार असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्यामुळे या आश्वासनाची पूर्तता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेअंतर्गत नऊ हजार, पीएम किसान अंतर्गत सहा हजार असे मिळून वर्षाला शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला जातो की दादा नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी येणार, कारण की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर तर आला नाहीये. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सर्वप्रथम या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद केली जाईल. एक त्याचा सेपरेट जी आर काढावा लागेल, जी आर काढल्यानंतर तो निधी मंजूर करावा लागेल. जे काही आता जे वाढीचा निधी असेल, मागचे जे काही तीन हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायचे ते निधीची तरतूद करून शेतकऱ्यांना एकंदरीत निधी तरतूद झाल्यावर या मार्च महिन्यामध्येच या हप्त्याचे वितरण होईल. साधारणतः दहा मार्च नंतर या हप्त्याचं वितरण होऊ शकतं असे एक सध्या अपडेट आलेलं आहे. तसं तर तारीख सहा तारीख सहा मार्च सांगितलं जात आहे, परंतु सहा तारखेचं काय तेवढं कन्फर्म वाटत नाही, परंतु कन्फर्म झाल्यावर, तारीख कन्फर्म झाल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच एक अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात डिटेल विस्तृतपणे माहिती मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि शेवटी चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.